जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज काही कामावर गेलो नाही, आज आहे आपल्याला सुट्टी. तर मग आता ढोरं ढोरं आणि तिळाला पाणी द्यायचं. मोटर चालू करतो, कारण बंद करून गेलो तुम्ही घराकडे. चला तर आता मोटर चालू झाली आपली. तर आता कुलूप लावून ठेवलं, त्याला कुलूप लावून ठेवावं लागते. पाणी यायला थोडा टाईम लागते वडाला. तर आलेले आहे आता पाणी. तर आता मित्रांनो 2-3 पाट्या लावतो. 2-3 पाट्या लावायच्या आणि वरी गव्हाला पण पाणी चालू आहे, गव्हाचं पण बघायला लागते एकदा. तर इथं आपलं तीळ टाकलेले आहे, तिळाला लावतो 2-3 पाट्या. आणि वरे पण गव्हाला पाणी चालू आहे. एकदा गव्हाचं पाणी बघून यायला लागते ढोरं बांधून. ढोरं पण आज उपाशी आहेत, एकदा दोनदा बांधलं त्याला फक्त. तर आपल्या इथं पाणी सुरू आहे. तर इथून एवढा आपण तीळ टाकलेला आहे हरभरा काढून. तर मी पहिले पाट्या लावून घेतो व्यवस्थित. मस्तपैकी अशा 3 पाट्या लावल्या आता इकडे. तर अर्धा तास घर नाही आता इथं. चला आता मित्रांनो, ढोरं पण वाट बघायला लागली. आज ऊन पण खूप तपायलं मित्रांनो, ढग पण राहिला काढायचा. आता बांधले ढोरं, हे बघा मस्त चाऱ्यामध्ये आणून बांधले द्यायला. तर एकदा गव्हाचं पाणी बघून यायला लागते मला जाऊन. अरे कोण कॉल करायला लागलं बिनकामाचा. मित्रांनो, हे आहे आपला गहू. तर हे पूर्ण 2 एकर गहू आहे. हरण बघा मित्रांनो कशी उड्या मारायला हरण.
पळाले तिकडे याच्यात, इथं टाळका आहे, त्या टाळक्यातून आलेत. हे वरच्या पण गव्हामध्ये आता तिकडे पण पळाले. तर हे आपला 2-2.5 एकरचा गहू, 2 एकर, आणि वरे पण 2-2.5 एकर आहे वरे. इथं पण अर्धा एकर आहे. गहू खूप आहे यावर्षी. तर आता वाळा इथं हरणं बसून होते, तर आवाज दिल्यामुळे इथून पळाले हरणं. तर हे वाळून गेलेले आहे, आज ना उद्या काढायला लागते याला. ते बघा मित्रांनो, आमच्या इकडे काच्या पण चोऱ्या होतात. इथला गहूच नेला कापून, आता चांगलं तिथून इथपर्यंत कापून नेला, कोण नेला की इथं पण कापला वाटायला. गव्हाच्या पण चोऱ्या व्हायला लागल्या. हे पण वाळून गेला. तर याला 2-4 दिवस थांबावं लागतं वाटायला. हिरवे लोमटे आहेत कुठं कुठं. तिकडून वाळून गेला, इकडे इकडे हिरवा आहे कुठं कुठं. तर बराच हिरवा आहे इथं, हे कोणताच हिरवा आहे. तर मित्रांनो, आपला कसा वाटला आजचा व्हिडिओ गव्हाचा? व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, इथून हरणं पळत गेले आता. असा रस्ताच केला हरणानं मधातूनच. हरणं लय नाचायला लागली, गव्हानं काढून घ्यायला लागते आता गहू लवकर. तर कसा आहे मित्रांनो गहू बघा, 2-3 लोमटं मी हे केलं ते आता. अजून वरे पण गहू आहे. तर मित्रांनो, या गव्हाला चालू आहे आता पाणी. हे पण खूप जास्त आहे, 2-2.5 एकरचं ढेला आहे. तिथून इथपर्यंत म्हणलं तर. तिकडे पण पाईप गेलेले आहेत, पलीकडल्या गव्हाला पाणी चालू आहे शेजारच्या. चला तरी बघूया आपण पाणी.
चला, तर पाणी कुठं चालू आहे काही पत्ता लागणार आलं. मी आजच आलो शेताकडे 15 दिवसापासून, कारण 10-15 दिवस झाले मी हिडंब्यावर चाललो, त्याच्यामुळे काही शेताला येणं नाही. कोणीकडे राहिलं की भिजवायचं, तर इथं पाणी दिसत आहे. तर इथं आहे, तर एक बली लावतो मी समोर आता. मित्रांनो, मी आता 5 पाट्या लावल्या आता. आता यायची गरज पण नाही इकडे, कारण आता 5ला लाईट जाते, 3 वाजत आहेत. 2 घंट्यामध्ये 5 पाट्या आरामशीर येऊन जातात. नाही आल्या तर उद्या भिजतात. तर आता तिकडे तिळाच्या पाट्या गेल्या असतील, तिकडे जायला लागतात इकडे. एकदा तिकडे जातो. मित्रांनो, बघा कसं नंबर 1चं फूल लागलेलं आहे पळसाला. त्याचा आम्ही कलर करत गेलो. तर मित्रांनो, इथं लावल्या होत्या आपण 4 पाट्या, पण त्याच्यातली एकच पाटी पळाली नीटच. 3-5 पण लावल्या होत्या का? हो, 5 लावल्या होत्या वाटलं. तर त्याच्यातली एक पाटी गेली आणि 3 जागेवरच राहिलेले आहेत. काय करा, उलटं काम झालं सगळं. ढोरायला पाणी पण पाजवायचं राहिलंच बिना काही झाली. अरे अरे, ए पाणी पाजवायला तुला दाणं फोड म्हणून आलो. तर आता मस्त यायला पाणी पाजवलं आणि इथं सोडलं खायला. तर एक राहिलेलं आहे अजून मसाड तिकडे, तिला पण आणायला लागते इकडे, पाणी पाजवावं लागते. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ? मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये.